रामराम मंडळी, काल न्यूजमध्ये आली मी आणि मी न्यूजमध्ये सांगितलं की दुबईची सिच्युएशन खूप खराब आहे. ॲक्च्युअलमध्ये खरंच खराब होती, म्हणजे पाणी तुंबलेलं, 2 दिवस पाणी हलत नव्हतं. काल रात्री Dubai Government आली आणि ऑलमोस्ट सगळी दुबई क्लीन करून टाकली. बघा आता व्हिडिओमध्ये.
दुबईत असं काय घडलंय बघा. ह्या 24 तासात काही ठिकाणी 80 मिलीमीटर तर काही ठिकाणी तब्बल 160 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे.
लोकांनी खूप काही काल फेस केलं, म्हणजे मेट्रो बंद झाली जे कधी होत नाही. पाणी इतकं ओव्हरफ्लो झालेलं की लोकांचा ट्रॅव्हल करणं मुश्किल झालं. गाड्या एकाच जागी थांबलेल्या जवळजवळ 7-8 तास, पुढे सरकत नव्हत्या. पाणी बसमध्ये आलंय आणि खूप वाईट झालं. दुसऱ्या दिवस उजाडलाय तरी पाणी अजून कमी नाही झालंय, पाणी बऱ्यापैकी तेवढंच आहे.
माझ्या न्यूजच्या व्हिडिओनंतर मी बघितलं की आता इकडे पाणी कमी कमी व्हायला चालू झालं आहे. आता त्या लोकांनी इकडचे ड्रेनेजचे जेवढे पण होते ना साईट्स, तेवढ्या सगळ्या ओपन केलेल्या आणि पाणी कमी व्हायला चालू झालेलं. एअरलाईन्स पण बंद होत्या, कारण की बरेचसे पॅसेंजरला अबुधाबी, अल ऐन या साईडला उतरवलेलं, पण मेट्रो पण चालू झाली आहे. आणि दुसऱ्या दिवशी बघते तर काय, मी सकाळी उठल्या उठल्या 6 वाजता बघा पूर्ण रस्ता क्लीन, सगळं पाणी वगैरे सगळं या लोकांनी काढून टाकलं आमच्यासमोर जेवढं पण होतं तुम्ही बघितलं. दुबईची हीच कमाल आहे. गव्हर्नमेंट एवढं सुपर फास्ट आहे ना, अजिबात ऐकून घेत नाही वाईट दुबईबद्दल खरंच.